दिनांक बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, raigad येथे महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ आविष्कार स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. महामहिम राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती यांच्या कार्यालयामार्फत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील एकूण सव्वीस विद्यापीठांचा समावेश आहे. या कार्यक्रमासाठी एकूण हजारपेक्षा अधिक नवकल्पक विद्यार्थी व दोनशेपेक्षा अधिक विद्यापीठ प्रशिक्षक सहभागी होणार आहेत, अशी माहिती दिनांक अकरा जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांनी दिली.
पीठ विद्यापीठामध्ये होऊ घातलेल्या आविष्कार दोन हजार चोवीस साठी आपण सगळे जमलेले पत्रकार मंडळी आणि सगळ्यांचं आपण स्वागत करतो. हा कार्यक्रम नियोजित वेळेनुसार बारा तारखेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे. तेरा आणि चौदा तारखेला महाराष्ट्रातून सव्वीस विद्यापीठाचे वेगवेगळे संघ सहा ट्रॅकमध्ये, ज्यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, law, humanities, fisheries, animal husbandry अशा सहा ट्रॅकमध्ये युजी, पीजी आणि पीएचडीचे विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदला आहे. जवळजवळ सातशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी यामध्ये रजिस्ट्रेशन झालं असून सगळे विद्यापीठाचे, सव्वीस विद्यापीठाचे कुलगुरू आणि सन्माननीय अतिथी या कार्यक्रमाला येऊ घातलेले आहेत. तेराचा तेरा तारखेला पोस्टर प्रेझेंटेशन आहे. चौदा तारखेला त्यातून निवडलेल्या संघाचं लाईव्ह प्रेझेंटेशन होणार आहे आणि त्यातून अंतिम संघाची निवड होणार आहे, ज्यांचं पारितोषिक वितरण समारंभ आणि व्हॅलिडिक्टरी हा पंधरा तारखेला होऊ घातलेला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी माननीय प्राध्यापक मनीष जोशी, university ग्रँट कमिशनचे सेक्रेटरी, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर उपेंद्रभाऊ कुलकर्णी, समाजसेवक आणि मिलिंदजी कांबळे साहेब हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत आहे. विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या कमिटीचं गठन केलेलं असून जवळजवळ अडीचशे लोक टीचिंग, नॉन टीचिंगच्या आमच्या या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी उपस्थित आहेत. राजभवनाच्या दिलेल्या डायरेक्टिव्हनुसार तंतोतंत सगळ्या नियमांचं पालन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही संपूर्णपणे अहोरात्र करत आहोत. मी आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रातील तमाम सव्वीस विद्यापीठांच्या कुलगुरू आणि तिथल्या सगळ्या टीमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथं स्वागत करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपलं सहकार्य आणि सगळ्यांचं यथोचित मार्गदर्शन आणि डायरेक्टिव्ह अपेक्षित करतो. आणि हा प्रोग्राम कोकणामध्ये होऊ घातलेला आहे, त्यामुळे सर्व पत्रकार बंधूचं आणि पूर्ण महाराष्ट्रवासियांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं, मीडियामध्ये, समाजामध्ये, विद्यार्थ्यांपर्यंत याचं जास्तीत जास्त कव्हरेज द्यावं असे आपणास विनंती करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.